ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. तू माझ्याकडे रागानं का पाहिलं, आता मी तुला पाहून घेतो, तू बाहेर ये, असं म्हणून आरोपींनी शाम साबळे, त्यांची आई आणि भावाला शिवीगाळ करून लाकडी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही घटना राहुरी तालुक्यातील रामपूर इथे तेरा जुलै रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. शाम मच्छिंद्र साबळे हा तरुण राहुरी तालुक्यातील रामपूर इथे त्याच्या कुटुंबासोबत राहतो. तेरा जुलै रोजी रात्री आठच्या दरम्यान शाम साबळे हा त्याच्या घरामध्ये असताना आरोपी तिथे आले. तेव्हा आरोपी ऋषिकेश सरोदे हा म्हणाला की आज सकाळी सोनगावला जात असताना माझ्याकडे रागानं का पाहिलंस, आता मी तुला पाहून घेतो, तू बाहेर ये, असं म्हणून आरोपींनी शिवीगाळ केली, दमदाटी केली. तसेच शाम साबळे, त्यांचं चुलत भाऊ ऋषिकेश साबळे आणि आई अशा तिघांना लाकडी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच तुम्हाला जीवे मारून टाकू अशी धमकी देखील दिली आहे. दरम्यान शाम मच्छिंद्र साबळे यांच्या फिर्यादीवरनं राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी ऋषिकेश दत्तात्रय सरोदे, सागर शिवाजी सरोदे, शिवाजी तुकाराम सरोदे तसेच अनोळखी चार ते पाच इसम यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.